आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मागील महिन्यात संत कबीरनगर येथे अरुण राम बंडी यांच्या खुनातील संशयित करण उमेश चौरे वय सतरा संत राहणार संत कबीरनगर झोपडपट्टी याची सोमवारी अठ्ठावीस एप्रिल भर दिवसा निर्घृण हत्या करण्यात आली. कामटवाडे येथील स्मशानभूमीसमोर पाच ते सहा हल्लेखोरांनी करणवर दगड व फरशीच्या तुकड्यांनी हल्ला चढवून त्याचा जीव घेतला. आठ मार्च रोजी मध्यरात्री संत कबीरनगरात अरुण बंडी यांचा याच्या टोळक्याने खून केला होता. या प्रकरणात करणवर संशय घेत त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. अल्पवयीन असल्यानं त्याची बालनिरीक्षणगृहात रवानगी झाली होती. मात्र एकोणावीस एप्रिल रोजी त्याला जामिनावर मुक्तता मिळाली होती. जामिनावर सुटल्यानंतर करणला त्याचा भाऊ आकाश याने शहर सोडण्याचा सल्ला दिला होता. मात्र करणनं हा सल्ला न ऐकता कामटवाडे सिडको परिसरातील मित्राकडे राहण्याचा निर्णय घेतला. दरम्यान संशयितांनी करणचा मागोवा घेत अखेर त्याचा काटा काढला. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी तात्काळ धाव घेतली. पोलीस उपआयुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक आणि युनिट दोनच्या पथकांनी तपास सुरू केला. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस हवालदार प्रशांत मरकड आणि विशाल कोठे यांना गुप्त माहिती मिळाली की या गुन्ह्यातील आरोपी हे गंगापूर येथील आसाराम बापू पूल येथे थांबले आहेत. त्याप्रमाणे गुन्हे शाखेचं पथक त्यांच्या मागावर रवाना झालं. यावेळी पोलिसांची गाडी बघून संशयितांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. एकूण पाच आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस करता त्यांनी सराईत गुन्हेगार संशयित हर्षद पाटणकर याच्या सांगण्यावरून गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. पुढील कारवाई कामी अंबड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, प्र संदीप भांड, प्रशांत मरकड, विशाल काठे, नाझीम खान पठाण, योगीराज गायकवाड, रोहिदास लिलके, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अमोल कोष्टी, राम बर्डे, महिला पोलीस अंमलदार अनुजय येलवे, चालक हवालदार सुकाम पवार, समाधान पवार यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक किरण घायदार.